शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आता जवळपास बऱ्याच निवडणुकांचा टप्पा संपत आलेला आहे, तरी आपली आता निवडीची प्रक्रिया तातडीने पूर्ण करण्याचे आदेश माननीय सूरज मांढरे आयुक्त साहेबांनी दिलेले आहेत. तर चला बघूया आजची बातमी सविस्तररित्या. बघा, शिक्षक नियुक्ती प्रक्रिया तातडीने पूर्ण करा, शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांचे आदेश. राज्य निवडणूक आयोगाने शिक्षक पदवीधर मतदारसंघाची निवडणूक पुढे ढकलण्याचा निर्णय घेतल्याने राज्यात पुन्हा आचारसंहिता लागू होणार नाही. त्यामुळे मतदान झालेल्या ठिकाणी शिक्षक भरतीची नियुक्ती प्रक्रिया तातडीने पूर्ण करावी, असे आदेश राज्याचे शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. निवडणूक आयोगाच्या परवानगीनंतर मतदान झालेल्या ठिकाणी शिक्षक भरती प्रक्रिया राबवली जात आहे. राज्यातील निम्म्यापेक्षा जास्त मतदारसंघांमध्ये लोकसभेचे मतदान पूर्ण झाले आहे, परंतु निवडणूक आयोगाने शिक्षक व पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका जाहीर केल्याने आचारसंहितेचा अडथळा निर्माण झाला होता. तसेच मे महिन्याच्या सुट्टीत बाहेर जाणारे शिक्षक व कर्मचारी मतदानापासून वंचित राहणार आहेत. त्यामुळे ही तारीख बदलून शाळा सुरू झाल्यानंतर जून महिन्याच्या शेवटी मतदान घ्यावे, या मागणीसाठी शिक्षक भारतीच्या वतीने सुभाष किसनर मोरे यांनी मुंबई उच्च न्यायालयात दाद मागितली होती. त्यानुसार निवडणूक आयोगाने अनिश्चित कालावधीसाठी निवडणूक पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आचारसंहितेचा अडथळा दूर झाला असून यापूर्वी देण्यात आलेल्या आदेशानुसार ज्या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे त्या जिल्ह्यांनी उमेदवारांना नियुक्ती देण्याची प्रक्रिया तातडीने पूर्ण करावी व स्प्रेडशीटमध्ये माहिती भरावी. याबाबत शुक्रवारी संबंधित जिल्ह्यांचा एकत्रित आढावा घेतला जाईल, असे मांढरे यांनी आपल्या आदेशात म्हटले आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्या मित्रांची नियुक्ती बाकी आहे अशा मित्रांना लवकर कधी नियुक्ती मिळाली तर त्या ठिकाणी राहिलेल्या रिक्त जागा, गैरहजर जागा तसेच कन्व्हर्टर जागा या सर्व एकत्रित यादी आपल्याला पुन्हा लवकर लागू शकते. म्हणून आता आपली भरती प्रक्रियेला वेग मिळालेला असून लवकरात लवकर पूर्ण हो व सर्व उमेदवारांची या ठिकाणी नियुक्ती हो हीच अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो.